आणि म्हसवड मधली सगळ्यात मोठी होळी आज संपन्न झाली. आज होती होळी म्हणजे शिमगा बरं का, रंगपंचमी नव, कारण शहरातल्या नाही सगळे सण एकच वाटते ती. मग काय, घरची होळी पेटवून निघालो की सिद्धनाथ मंदिरात, कारण तिथं आज म्हसवड मधली सगळ्यात मोठी होळी साजरी केली जाते. आत्ता लगा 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 होळी बघाय पुरं गावच गोळा झाला. तेवढ्यात आरती चालू झाली. सिद्धनाथाची आरती संपली की सालाबाद प्रमाणे याही वर्षी सालकऱ्यांच्या हस्ते होळी पेटवण्यात आली. आणि पूर्वी जसं होलिका नावाची राक्षसी जळून खाक झाली होती, तसेच सगळ्यांनी आपले वाईट विचार होळीत टाकून जाळून खाक करण्यास सुरुवात केली आणि लागली सगळी बोंबलायला. मग मी माग सरतो वे, टाकला की नारळ होळीत आणि लागलो हो म्हण बोंबलायला. तेवढ्यात काही वल्ल्याला म्हणलं, आज किती बी बोंबल, तुला कोण काय बोलणार नाही. होळीच्या झळा या एवढ्या लागत होत्या, मोबाईल फुटायचाच बाकी होता. सिद्धनाथ मंदिरात दरवर्षी म्हणजे फाल्गुन शुद्ध पौर्णिमेला अशीच म्हसवडातली सगळ्यात मोठी होळी साजरी केली जाते. आणि इथली खासियत म्हणजे इथं सगळे सण असं साजरे केलं जाते. तेवढ्यात पोरांनी होळीत टाकलेला नारळ काढून प्रसाद खाण्यास सुरुवात केली. आता ही होळी रंगपंचमी तर पुढचे काही दिवस जळत राहणार. तेवढ्यात मंदिरातल्या रणजित गुरव यांनी थोडी माहिती दिली.
अखंड महाराष्ट्राचे कुलदैवत श्री सिद्धनाथ व माता जोगेश्वरी यांची मानाची होळी प्रज्वलित केलेली आहे. दरवर्षीप्रमाणे गावातून आपण काड वगैरे शेणकुट जे गावातील भाविक आपल्याला देतात त्याच्याप्रमाणे आपली होळी तयार होते. भाविक भक्त जास्त येतात. सिद्धनाथाच्या नावानं सांग बने.